Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता कॅलेंडरनुसार इंग्रजी वर्ष हे 1 जानेवारीपासून सुरू होणार आहे. येत्या बुधवारी या नवीन वर्षालाही सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष तसं तर सुरू व्हायला फक्त एकच दिवस बाकी आहे आणि नवीन वर्षामध्ये काही शुभ गोष्टी घडणार असतील तर त्याआधी काही तुम्हाला संकेत मिळतात. तर या संकेताच्या आधारे तुमचं येणारं नवीन वर्ष हे कसं जाईल याचा आपल्याला अंदाज देखील लावता येतो. आता 2025च्या पहिल्या दिवशी जर तुम्हाला हे 7 संकेत दिसले तर तुमच्या घरात वर्षभर अखंड लक्ष्मी नांदेल. वर्षभर आर्थिक भरभराट होऊन तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. तर असे कोणते 7 संकेत आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, 2025च्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर अंगणात जर गाईचं वासरू दिसलं तर हा एक प्रकारचा शुभ संकेतच आहे. यामुळं वर्षभर देवी लक्ष्मीची तुमच्यावरती कृपाही राहणार आहे. यानंतर दुसरा संकेत आहे म्हणजे काय, तर नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिर किंवा कोणाच्या घरातून जर तुम्हाला शंखाचा नाद ऐकू येत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. म्हणजेच काय, तर येणारा काळ हा आपल्यासाठी चांगला जाणार आहे. त्याच्यानंतरचा तिसरा संकेत आहे, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर घरामध्ये धार्मिक कार्य, लग्न किंवा एखाद्या पूजेचं आमंत्रण आलं तर हे देखील शुभ आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायमची टिकून राहील. त्याचबरोबर 2025च्या पहिल्याच दिवशी जर घराच्या अंगणामध्ये एखादा पक्षी घर बांधत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. यामुळं घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ही नष्ट होईल, दूर होईल. आणि त्याचबरोबर 2025चा पहिला दिवस हा बुधवार आहे. या दिवशी हिरव्या रंगाची फळं, कपडे, चारा, पालेभाज्या असतील किंवा इतर ज्या काही वस्तू असतील तर तुम्ही दान द्या. यामुळं तुमच्या कुंडलीतील जी काही बुध ग्रह आहे त्याची स्थिती ही मजबूत होईल आणि यामुळं तुम्हाला गणपती बाप्पांचा देखील आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला जी काही तुमच्यावर येणारी जी काही अडचणी असतील, संकटे असतील, विघ्न असतील तर ते दूर होतील. पहिल्याच दिवशी वर्षाच्या तुम्ही जर गणपतीचं किंवा तुम्ही इष्टदेवतेचं दर्शन नक्की करा. यामुळं नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या जीवनात जर आनंद जर कायम टिकून राहायचा असेल तर तुम्हाला या दिवशी वाचन असेल किंवा ज्याला आपण म्हणतो काही सेवा आहे तर त्या सेवा करणं देखील खूप चांगलं आहे. म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घरामध्ये एक वस्तू घेऊन जायची आहे. जर तुम्ही ही वस्तू तुमच्या घरामध्ये आणली तर वर्षभर तुमची आर्थिक भरभराट होईल. कुटुंबाची, मुलांची, तुमच्या पतीची क्षेत्रामध्ये प्रगती होईल. आता बघा, नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा असं आपण नेहमी म्हणत असतो. तर या ऊर्जेचा प्रभाव घरच्यांच्या व्यक्तिमत्व विकासावरती होत असतो. म्हणजे काय, तर आपल्या वास्तूमधून जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ही आपल्याला बाहेर घालवणं गरजेचं असतं. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकून सकारात्मक ऊर्जा जर तुमच्या घरात जर पसरायची असेल तर तुम्हाला वास्तुदोष देखील दूर करावे लागतात. आणि त्यासाठीच आपल्याला या नवीन वर्षामध्ये एक वस्तू घरात आणायची आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये तुम्ही भिंतीवर शोभेसाठी रंगीबेरंगी चित्र लावत असता, परंतु या चित्रामध्ये सुद्धा योग्य निवड जर आपण केली तर त्याचा नक्की धावते म्हणजे जे घोडे असतात ते 7 घोडे धावत असतात, तर त्यांचे एक चित्र आहे, एक फ्रेम आहे, तर ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. घोडा जो असतो चैतन्य आणि प्रचंड ऊर्जेचं प्रतीक मानला जातो आणि घोड्याचं चित्र व्यावसायिक प्रगतीला हातभार लावत असतं. घोड्यांची संख्या जर 7 असेल तर ती अधिक लाभदायक मानली जाते. 7 हा अंक अत्यंत शुभ मानला जातो. 7 या अंकाला प्राकृतिक आणि सार्वभौमत्व असं महत्त्व आहे. सूर्याच्या रथाला सुद्धा 7 घोडे असतात. इंद्रधनुष्यात सुद्धा सप्तरंग असतात. लग्नात सुद्धा सप्त फेरे असतात, त्याला आपण सप्तपदी असं म्हणतो. नवरा बायकोचं नातं सुद्धा 7 जन्माचं असतं. यावरून या 7 अंकाचं महत्त्व तुम्हाला नक्कीच कळेल की किती आहे. आणि म्हणून 7 घोड्यांचे छायाचित्र लावणं सर्वोत्तम मानलं जातं. आता जेव्हा तुम्ही ही फ्रेम तुमच्या घरात आणणार आहे तर ती योग्य दिशेला लावणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. घराची पूर्व दिशा ही धनप्राप्तीची दिशा मानली जाते. धावत्या घोड्याचं चित्र हे पूर्व दिशेला लावल्यानं धनवृद्धीला चालना मिळते. जर घरामध्ये असा धावत्या घोड्यांचा फोटो असेल तर बघा, आपण सतत त्याच्याकडे पाहत असतो आणि विचार करतो, यानुसार आपली कृतीही ठरत असते. आणि म्हणून धावत्या घोड्यांचे चित्र आपल्याला नेहमी उत्साह, जोश आणि ऊर्जा देत राहतो. त्यामुळं आळस झटकून कामाचा वेग हा देखील वाढतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला जर हे चित्र लावायला जागा नसेल तर घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर जेव्हा तुम्ही दरवाजामधून येतात तर तिथं समोरच तुम्हाला ही फ्रेम लावायची आहे. फक्त हे घोडे तुमच्या घराच्या आतल्या साईडनं धावत आहेत या पद्धतीनं घरातील धनसंपत्ती की यामुळं नक्कीच वाढत जाते. यामुळं आपल्याला ती फ्रेम तुम्ही जिथे लावणार असेल तर ते घोडे तर घरामध्ये धावत येत आहेत अशी तुम्हाला ही फ्रेम लावायची आहे. घरातून बाहेर जातात अशी लावायची नाही. अशा पद्धतीने ही जी वस्तू आहे ती तुम्हाला अवश्य आणायची आहे आणि या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami samarth, जय जय Swami samarth.